पुस्तकाचं नाव Anasakta Karmayogi Pach Sarsanghachalak. Sanghatan, Rashtraprem, Adhyatmik Drushti, Sevakarya, Sarvadur Vyapti. लेखक Ashok Inamdar. प्रकाशक भारतीय विचार साधना, पुणे. वाचन Anvay Bendre. संघ संस्थापक आणि आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार. देशासाठी तळहातावर शिर घेऊन मरावं कसं हे दाखवून देण्याच्या काळात देशासाठी शांतपणे आणि संपूर्ण समर्पित भावनेनं जगावं कसं याचा संस्कार समाजावर करण्याचा विचार करणारे डॉक्टर हेडगेवारजी समाज संघटनेचा मंत्र आणि तंत्र देणारे एक लोकविलक्षण कर्मसाधक मानवी चुंबक होते. अनेक पाकळ्यांच्या कमळपुष्पाप्रमाणे डॉक्टरजींचं व्यक्तिमत्व अनेक अद्वितीय गुणांनी समृद्ध होतं. त्यांनी आपल्या अलौकिक बुद्धिमत्ता आणि दुर्मिळ क्षमतेनं संपूर्ण देशव्यापी युगप्रवर्तक संघटन उभं केलं. राष्ट्रप्रेमानं ओथंबून वाहणारे, पिढ्यानपिढ्या चालत असलेले, गेल्या 1000 वर्षातले हे पहिलेच हिंदूंचे भव्य संघटन निर्माते परमपूजनीय डॉक्टरजी बाह्य दर्शनावरून अत्यंत साधे आणि सरळ मनाचे असले तरी त्यांची महानता शब्दातीत आहे. त्यांच्या विचारांची सखोलता प्रशांत महासागरापेक्षाही खोल आणि कार्याची उत्तुंगता हिमालयाहून उंचच आहे. त्यांच्या शब्दांनी, विचारांनी आणि कृतींनी तत्कालीन अखंड भारतातील अनेकांना मोहिनी घातली होती. इसवी सन 1889 ते 1940 असे उणेपुरे 51 वर्षांचेच आयुष्य त्यांना प्राप्त झाले होते. पण त्यांनी केलेल्या कार्याचा सुगंध पुढील शेकडो वर्षे संपूर्ण भारतभर दरवळत राहील. बालपण. हेडगेवार घराणं मूळचं आंध्र प्रदेशातील तेलंगणातील म्हणजे निजामाच्या संस्थानातील कुंदकुर्ती या खेड्यातील असून हे खेडं महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश यांच्या सीमेवर असलेल्या निजामाबाद जिल्ह्यातील बोधन तालुक्यात आहे. या गावाजवळच गोदावरी, बंजरा आणि हरिद्रा या तीन नद्यांचा पवित्र संगम आहे. तसंच इथे तीन नद्यांप्रमाणेच मराठी, तेलुगू आणि कानडी या तीन भाषाही प्रेमानं बोलल्या जातात. त्या पवित्र स्थानात अनेक
Sample complete. Ready to continue?